नमस्कार विद्यार्थी मित्रो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या एक नोटिफिकेशन आलेले आहे, ती नोटिफिकेशन आपण आज पाहणार आहोत. तर महाजनकोची नोटिफिकेशन आहे, याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित म्हणजे महाजनको यांनी एक पाच जून दोन हजार पंचवीसमध्ये एक नोटिफिकेशन दिलेले आहे. ती नोटिफिकेशन सूचना काय आहे ते पाहूयात आपण. त्यांनी दिलेले हा विषय दिलेला आहे रसायनशास्त्रज्ञ संवर्गातील विविध पदाच्या ऑनलाईन परीक्षेबाबत. म्हणजे जी रसायनशास्त्राची जी परीक्षा घेणार होते महाजनको त्याबाबतची नोटिफिकेशन आहे. या नोटिफिकेशनवर काय लिहिलं आहे, काय दिलं आहे ते आपण सविस्तर पाहूयात. मित्रांनो, मी सांगितलेले जाहिरात क्रमांक दोन दोन हजार पंचवीस ही जी जाहिरात प्रसिद्ध केली होती महाजनकोने त्याबद्दलची सूचना आहे. महानिर्मिती कंपनीतर्फे जाहिरात दोन दोन हजार पंचवीस अन्वये रसायनशास्त्रज्ञ संवर्गातील विविध रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाद्वारे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. म्हणजे महाजनकोने रसायनशास्त्रज्ञ भरण्यासाठी जी जाहिरात प्रसिद्ध केली होती त्याची पुढे सदर जाहिरातीस अनुसरून कनिष्ठ रसायनशास्त्रज्ञ व सहाय्यक रसायनशास्त्रज्ञ व उपकार्यकारी रसायनशास्त्रज्ञ या पदाची ऑनलाईन परीक्षा दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रोजी व अतिरिक्त कार्यकारी रसायनशास्त्रज्ञ या पदाची ऑनलाईन परीक्षा दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांचे विषय बी एस सी केमिस्ट्री होते, बी केमिकल होते, त्यांनी हे जे फॉर्म आहे ते भरलेले आहे. त्याच्यामध्ये रसायनशास्त्रज्ञ ज्या पोस्ट होत्या त्याच्यामध्ये कनिष्ठ रसायनशास्त्रज्ञ, सहाय्यक रसायनशास्त्रज्ञ आणि उपकार्यकारी रसायनशास्त्रज्ञ अशा पदाची ऑनलाईन भरती होती. त्या ऑनलाईन भरतीची डेट आत्ता महाजनकोने त्यांच्या वेबसाईटला टाकलेली आहे. आपण तिथून हे त्यांचं नोटिफिकेशन डाउनलोड केलेलं आहे. ती एक्झाम कधी होणार आहे तर एकोणतीस जूनला होणार आहे आणि एक एक्झाम तीस जूनला होणार आहे. तर ती तीस जूनला होणारी एक्झाम कोणती असेल तर अतिरिक्त कार्यकारी रसायनशास्त्रज्ञ या पदाची असणार आहे. तर पुढे काय दिले, काय मुद्दे ते पण पाहूयात आपण. तर सदरील ऑनलाईन परीक्षेचे प्रवेश प्रमाणपत्र प्राप्त करून घेण्याबाबत स्वतंत्र सूचना लवकर महानिर्मिती कंपनी महाजनकोच्या संकेतस्थळावर career exam process related notification अंतर्गत प्रसिद्ध करण्यात येईल.
त्याकरता उमेदवारांना सूचित करण्यात येते की महानिर्मिती महानिर्मिती म्हणजे महाजेनको कंपनीच्या संकेतस्थळावर वेळोवेळी भेट देऊन माहिती प्राप्त करावी. तर त्यांनी सांगितलेले आपली एक्झाम जी तीन पोस्टसाठी त्यांनी अनाऊन्स केलेली आहे ती एकोणतीस आणि तीस या तारखेला होणार आहे. तर मित्रांनो, हे जर पोस्ट पाहिल्या तर याच्यासाठी सॅलरी जर पाहिली सगळ्यात हायेस्ट सॅलरी आहे, चांगली सॅलरी आहे. जर कोणी याचा फॉर्म भरला असेल तर मुलांनो अजून आपल्याकडे वीस ते पंचवीस दिवस आहे, तर तुम्ही याचा चांगला अभ्यास करा आणि जास्तीत जास्त चांगल्या पोस्टवर तुमचं सिलेक्शन होईल. तर मित्रांनो, तुम्हाला एक्झामसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा चॅनल शेअर करा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवता येईल. तर मित्रांनो, चला आपण भेटूयात नेक्स्ट लेक्चरला.